कोपरगावमध्ये अवैध दारू विक्रेत्यांवर मोठी कारवाई, स्थानिक गुन्हे शाखेची प्रभावी कामगिरी. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कोपरगाव तालुक्यातील पाच ठिकाणी छापे टाकून अवैध दारू विक्री करणाऱ्या व्यावसायिकांवर कारवाई केली. पो पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या नेतृत्वाखालील पथकाने गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई केली. पंचांसमक्ष करण्यात आलेल्या या कारवाईत सत्तर हजार पंचेचाळीस रुपयांचा अवैध दारूसाठा जप्त करण्यात आला असून महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये पाच गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सदर कारवाई माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माननीय श्री वैभव कलबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर व माननीय श्री शिरीष वमने, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी उपविभाग यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे.